आज जालना येथे भाजप या पक्षातर्फे मोठी सभा अशी ठेवण्यात आलेली आहे. या सभेला माननीय अमित भाई हे येणार आहेत आणि आज आपण म्हस्के साहेब यांचे सोबत आपण चर्चा करत आहेत. माननीय खासदार रावसाहेब पाटील दानवे हे जालना जिल्ह्याचे मतदारसंघातील अधिकृत उमेदवार आहेत. यांच्या विकास कामाबद्दल काय सांगणार आहात?
आदरणीय आमचे नेते रावसाहेब पाटील दानवे गेल्या 5 टर्मपासून या लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. मागच्या काळाचा जर एक 2-3 टर्मचा जर विषय जर सोडला तर 2014 ते 2019 आणि 2019 ते 2024 साधारणपणे सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये नॅशनल हायवेच्या रूपानं साधारणपणे 6,000 कोटी रुपयाचा विकास दादांनी आमच्या साहेबांनी केलेला आहे. गावांतर्गत रस्ते असतील, इतर जिल्हा मार्ग असतील, राज्यमार्ग असतील, हायब्रिड ॲन्युइटी असेल, विविध नॅशनल हायवेच्या व्यतिरिक्त राज्याचे जे हायवे असतील ते साधारणपणे ते सुद्धा 7 ते 8 हजार कोटी रुपयाचे कामं झालेले आहे. मग 25-15चा निधी असेल, जलजीवन मिशनचा निधी असेल, विविध योजना ज्या असतील, DPCचा निधी असेल, या 5 वर्षामध्ये किंवा मागच्या 5 वर्षामध्ये 2-2.5 हजार कोटी रुपयाच्यापेक्षा जास्त विकासाचा पैसा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या या जालनाच्या लोकसभा मतदारसंघामध्ये भोकरदन विधानसभा असेल, बदनापूर विधानसभा असेल, जालना विधानसभा असेल, आमच्या जिथपर्यंत ज्ञान आहे 540 कोटी रुपये या 2 वर्षापूर्वी आमच्या शेतकऱ्यांना MSEBची वीज बळकटीकरण शेतकऱ्यांच्या लाईनसाठी साहेबांनी स्पेशली आणले आणि आज आमच्या परिसरामध्ये 8 घंट्यामध्ये 1 मिनिटसुद्धा लाईन जात नाही आणि जे ट्रान्सफॉर्मर DPA जळण्याचं प्रमाण होतं ते 0% येऊन थांबलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला वीज, रस्ते, पाणी तर मिळालेच, पण शेतकऱ्याला परत एकदा स्वावलंब करण्यासाठी आदरणीय खासदार, केंद्रीय मंत्री आदरणीय रावसाहेब पाटील दानवे साहेब यांना भरघोसून मतदान करावं आणि येणाऱ्या 13 तारखेला निवडून द्यावं या माध्यमातून आपल्याला विनंती करतो.
या निवडणुकीच्या रिंगणामध्ये बरेचसे उमेदवार आहेत, बाकीच्या उमेदवारांबद्दल काय सांगणार?
काय बोलणार आहे आता, त्या उमेदवाराची परिस्थिती अशी आहे की आता जे समोर काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत, 15 वर्षापूर्वी कधी काळी ते आले होते आणि आले, निवडणूक लढले, मतदान झालं. मतदान आणि मतमोजणीच्या काळात जेवढा पिरियड होता त्या टायमात बी दिसले नाही. मतमोजणीला आले, निकाल लागला आणि जे निघून गेले संध्याकाळी 5-5:30ला मतमोजणीच्या दिवशी 2009ला, तर आत्ता फॉर्म भरायलाच दिसले आम्हाला साधारण 24 तारखेला.
आपल्या जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यात अशी चर्चा आहे की बाकीच्या उमेदवाराला यावायचं, प्रचारासाठी यायचं असेल तर नकाशा बघून यावं लागतं, पण दादाच्या बाबतीत तसं काही नाही, असं का?
का तर ते भूमिपुत्र आहे. या भागातल्या आमच्या गोरगरीब शेतकरी राजांना असेल, कामगार बांधव असतील, मध्यमवर्गीय व्यापारी असेल, यांनी गेल्या 35 वर्षापासून या परिसरामध्ये गल्लीबोळापर्यंत गेलेलं हे नेतृत्व आहे. अरे मी तर असं सांगेल की 70%पेक्षा जास्त तिसरी पिढी आज दादाच्या नेतृत्वात काम करते. जुन्या काळातले आमचे जर कधी ज्येष्ठ नागरिक बघितले तर त्यांच्या शेतकरी राजांच्या बैलाचं सुद्धा नाव आमच्या नेत्याला होतं. एवढी उपलब्धी आमच्या शेतकऱ्यासाठी दादांची. जनतेशी जुडलेली नाळ आहे. साहेब दानवे साहेब म्हणजे आदरणीय खासदार रावसाहेब पाटील दानवे साहेब मुंबईला जावो, दिल्लीला जावो, देशात राहो, देशाच्या बाहेर राहो, पण त्यांचं 24 घंटे लक्ष हे आमच्या जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यातल्या प्रत्येक माणसावर आहे, प्रत्येक कुटुंबावर आहे. त्याची ही पावती आहे की 80% लोकांना नावानिशी ओळखतात. आता आजोबालाही ओळखतात, वडिलालाही ओळखतात आणि त्या आजोबाच्या नातवालाही आदरणीय दादा नावानिशी ओळखतात. ही आमची उपलब्धी आहे.
Dakshvedh न्यूज, जाफराबाद प्रतिनिधी अशोक मस्के.